नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्याची मोठी बातमी, अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसे केसरी 2024चे उद्घाटन. इंग्लिश स्कूलच्या मैदानावर रंगणार कुस्त्यांचा आखाडा. मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूलच्या मैदानावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रविवार दिनांक 22 रोजी आयोजित मनसे केसरी 2024चे उद्घाटन मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली. मनसे केसरी 2024मध्ये 5 लाख रुपये बक्षीसासाठी दोन कुस्त्या होणार असून यामध्ये महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड व छत्रसाल स्टेडियम दिल्लीचे आशिष हुड्डा यांच्यात, तसेच महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख व दिल्लीचा पैलवान दीपक कुमार यांच्यात रंगणार आहे. 2 लाख रुपये बक्षीसाठी माऊली जमदाडे व रोहित दलाल, 1 लाख रुपये बक्षीसाठी उमेश चव्हाण व संग्राम साळुंके, तात्या जुमाळे व विजय शिंदे, 75,000 रुपये बक्षीसाठी ज्योतिबा अटकळे व संग्राम अस्वले, तर 50,000 रुपये बक्षीसाठी सौरभ घोडके व सुनील हिप्परकर यांच्यात कुस्ती होणार आहेत.